बाळांनो, आपल्याला श्यामची आई गोष्टमध्ये रात्र 29वी आणि भाग 30 आपल्याला आज पाहायचा आहे. तर हे पाहत असताना की आपण रोज जेव्हा सकाळी उठतो, शाळेमध्ये येतो, शाळेतून पुन्हा घरी जातो, तेव्हा आपण अनेक माणसांना भेटत असतो. मग त्यांनी काय घातलं, त्यांच्या हातामध्ये काय आहे, त्यांच्या पायामध्ये काय आहे, हे सगळं आपण बारीक निरीक्षण करत असतो. समजा मुली असतील, एखाद्यानं डोक्यामध्ये गजरा घातला असेल, फूल घातलं असेल, तर आपल्यालाही वाटतं, अरे आपल्या डोक्यात असतं तर, आपला गजरा घालता आला असता तर, आपल्याला सुद्धा वाटतं. अगदी मुलं असतील तर कोणी घड्याळ घातलं असेल, कुणाच्या हातामध्ये स्मार्ट वॉच असेल किंवा एखादी वस्तू असेल, पायात चांगले शूज असतील, आपल्याला लगेच वाटतं, अरे ह्याच्याकडे शूज आहेत, आपल्याकडे असते तर. वाटतं ना तुम्हाला सगळ्यांना? हा एक स्वभाव आहे. म्हणजे आपल्याला वाटणं ते काही चुकीचं नाही, कारण लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला असं वाटतं की दुसऱ्याकडे जी वस्तू आहे, दिसायला छान आहे, वापरायला पण छान आहे, ती माझ्याकडे असावी, हे प्रत्येकाला वाटत असतं. आणि हे करत असताना आपल्या मनामध्ये नकळतपणे विचार येऊन जातो की ह्या वस्तू पण माझ्याकडे पाहिजे. मग एखाद्याकडे TV असेल, आपल्याला असं वाटतं आपल्या पण घरात असता तर मी रोज बघितला असता. किंवा आता TV प्रत्येकाच्या घरात आहे, पण मोबाईल आता प्रत्येकाकडं नाही. मग त्याच्याकडं, दादाकडं मोबाईल आहे, दादा मोठा आहे, दादाकडं मोबाईल आहे, माझ्याकडे मोबाईल नाही, माझ्याकडे मोबाईल असता तर. मग आपण काही ना काहीतरी कारण काढून रडण्याचा प्रयत्न करतो, हट्ट करण्याचा प्रयत्न करतो, बरोबर आहे ना, की ती वस्तू आपल्याला मिळाली पाहिजे. जसं तुम्ही लहान मुलं आहेत ना, तुम्हाला वाटतं, अगदी त्याचप्रमाणे आमच्यासारख्या मोठ्या माणसाचं असंच वाटत असतं, त्याचं किती छान चाललंय, त्याचं घर किती छान आहे, त्याला वस्तू किती छान आहे. हा नकळतपणे स्वभाव माणसाच्या अंगी येतो आणि तो इतरांशी तुलना करतो. इतरांच्याकडे जे छान आहे, सुंदर आहे, ते माझ्याकडं पण असायला हवं, असा मनामध्ये विचार येऊन जातो. आणि मग हा विचार आहे, हा जो मनात येणारा भाव आहे ना, तो काय होतो, कधीतरी तो आपल्याला त्रासदायक ठरतो. कसा त्रासदायक ठरतो? तर तो आपल्या मनामध्ये ना मोह निर्माण करतो. समजा आता आईनं घरामध्ये आपण खाऊच, आता खाऊ वाटलं ना तुम्हाला, हां, खाऊचं उदाहरण आपण घेऊया. आईनं घरामध्ये लाडू केले आणि असं समजा तुम्हाला लाडू खूप आवडतात. आईनं लाडू केले आणि तुम्हाला लाडू खायला खूप आवडतात, पण लाडू बनवल्यानंतर आईनं तुम्हाला तो दिला नाही. आईनं तो डब्यामध्ये भरून ठेवला. काय कराल बरं तुम्ही?
हा
घेऊन जाणार.
हा, गुपचूप घेणार, चोरून घेऊन आपण कुठे खाणार?
लांब जाऊन.
लांब जाऊन खाणार. घरात आई समोर थांबणार का? नाही. म्हणजे काय झालं कळलं का तुम्हाला? म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला हवी आहे, त्यासाठी आपण चोरी करायला पण तयार होतो, बरोबर? म्हणजे ह्या काय होतं, हे वाटणं फक्त वाटण्यापुरतं राहिलं ना तर मग त्याच्यापासून कोणताही त्रास नाही. पण ज्या वेळेला हे वाटणं अधिक वाढायला लागतं आणि आपलं मन बेचैन व्हायला लागतं ना, त्या वेळेला आपल्या मनामध्ये वेगळे चुकीचे विचार चालू होतात. कसे विचार होतात? मी कसं ती वस्तू मिळवेल, ती कशी वस्तू माझ्याकडे येईल, कशी मी ती वस्तू घेईल, मग मी कशी घ्यायची, बाबांचा तर फोन घ्यायचा आहे पण कसा घ्यायचा, कुठल्या वेळेस घ्यायचा. मग आपण बाबांची सगळी माहिती घेतो, बाबा बाहेर कधी जातात, घरात कधी असतात, आतल्या रूममध्ये कधी जातात, आणि मग आम्ही त्यांचा फोन कधी घेऊ शकू. पण समजा फोन नाही मिळाला, मग आपण कारण काय काय सांगू? मला अभ्यास करायचा आहे, मॅडमनी कविता पाठ करायला लावली, मॅडमनी मोबाईलवर अभ्यास पाठवलाय, तो मला पाहायचा आहे. आपण वेगवेगळी नवीन नवीन कारणं शोधतो. कशासाठी?
मोबाईल पाहायसाठी.
हा, म्हणजे आपल्याला जे वाटतं ते घेण्यासाठी. म्हणून आपल्याला वाटणं फक्त वाटण्यापुरतं मर्यादित असेल बाळांनो तर ते चुकीचं नाही. पण आपल्याला वाटतं दुसऱ्याकडे जी वस्तू आहे ती माझ्याकडे पण असायला हवी, आणि त्यातून जे आपण चुकीचे प्रकार करतो ते सगळ्यात वाईट आहे. मग असाच प्रकार श्यामच्या बाबतीत झाला. तो नक्की काय घडला ते श्यामने आपल्याला सांगितलेलं आहे. मग श्याम काय म्हणतो, आमच्या गावापासून काही थोड्या अंतरावर लाटवण म्हणून एक गाव आहे. तो गाव फडक्यांचा गाव. तेथे फडके इनामदार अजून राहतात. हरिपंत फडके प्रसिद्ध सरदार, त्यांच्यातीलच हे ते आहेत. आमच्या वडिलांचा व त्यांचा घरोबा असे. लाटवणचे बळवंतराव फडके वडिलांकडे नेहमी येत. कोण यायचं वडिलांकडे? लाटवणचे बळवंतराव फडके ते वडिलांच्याकडे नेहमी यायचे. हर्षदा फॅन लाव. पुढे काय सांगितलं की मग ते आम्हा मुलांजवळ प्रेमाने गप्पा मारायचे. आता जे बळवंतराव फडके आलेत की नाही, ते सगळ्या मुलांच्या मध्ये हे करायचे, बसायचे, त्यांच्याशी प्रेमाने गप्पा मारायचे. आणि मग गप्पा मारत असताना पुढे त्यांनी सांगितलं त्यांना अहंकार नव्हता. पहा, बळवंतराव जे फडके आहेत त्यांना मात्र वेदांचा पिन काढायची आणि फॅनची पिन लावून वरती काढ. पहा ते काय म्हणतात की त्यांना बिलकुल अहंकार नव्हता, फार साधे व भोळे होते. कसे होते ते?
पा, त्यांच्या बोटातील अंगठी काढून घेऊन मी लपवून ठेवीत असे. आता श्याम सांगतो पा की तो काय करायचा. मग श्याम काय करायचा, तर त्यांच्या जी बोटामध्ये अंगठी, बेंचवर उभा जरा, बेंच पाठीमागे घेऊन मला पॉज करतो.